पर्यावरण संवर्धनासाठी ADHYAYAN SAMACHAR गेल्या बारा वर्षापासून सीताफळ तुम्ही खा, बिया आम्हाला द्या हा उपक्रम सामाजिक वनीकरण achalpur व श्री साईनाथ मोटरच्या संयुक्त विद्यमाने यशस्वीरित्या राबवत आहे. अध्ययन समाचारने केलेल्या आवाहनाला पर्यावरण प्रेमींनी उत्कृष्ट प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात सीताफळ, रामफळासह इतर फळांच्या बिया जमा केल्या होत्या. या बिया सामाजिक वनीकरण विभागाकडे देऊन त्यांचे जवळपास दहा हजार सीड बॉल तयार करण्यात आले आहे. चार जुलै रोजी वडगाव फत्तेपूर येथील सामाजिक वनीकरण विभागाच्या रोप वाटिकेवर सीड बॉल वितरण कार्यक्रम achalpur उपविभागीय राजस्व अधिकारी बळवंत अरखराव यांच्या उपस्थितीत संपन्न करण्यात आला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण सुशांत काडे, भाजपा पदाधिका पदाधिकारी गजानन कोले, राधेश्याम बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष रवींद्र राधेश्याम अग्रवाल, श्री साईनाथ मोटरचे संचालक धनंजय नाकील, लायन्स क्लबचे पदाधिकारी राजकुमार महल्ले व शिवचरित्र प्रसारक मंडळाचे प्रमोद डेरे, अध्ययन समाचारचे संपादक जितेंद्र रोडे, वनपाल सरिता राऊत, वनरक्षक दिनेश वाट, पत्रकार मोनू सुडे, गजानन वसू प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी वृक्षपूजन करत कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. वनमजुरांनी सीड बॉल तयार केले त्या विशेष मजुरांचा विशेष सत्कार मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. यावेळी विविध वृक्षांचे रोपणही करण्यात आले. या प्रसंगी उपविभागीय राजस्व अधिकारी बळवंत अरखराव यांनी पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज असून अध्ययन समाचारचा पर्यावरण संवर्धन संदर्भात असलेले कार्य प्रशंसनीय असून या उपक्रमाची प्रेरणा घेत achalpur चांदूर बाजार तालुक्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांकडून फळांच्या बिया संकलित करण्याचे आवाहन शासन व प्रशासनाकडून केल्या जाईल असेही बळवंत अरखराव म्हणाले. यावेळी मोठ्या प्रमाणात सीड बॉल तयार करण्यात आले आणि वितरण सुद्धा करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वनपाल सरिता राऊत तर संचालन प्राध्यापक राजकुमार महल्ले यांनी केले. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
वनीकरण achalpur आणि साईनाथ मोटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या दहा बारा वर्षापासून सीताफळ तुम्ही खा आणि बिया आम्हाला द्या अशा प्रकारचा हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आणि ज्या बिया गोळा झालेल्या आहेत त्या बिया तुमच्या खात्याला, तुमच्या डिपार्टमेंटला या ठिकाणी हस्तांतरित करून त्याच्यातून तुमच्या लोकांनी या ठिकाणी हे सीडबॉल तयार केलेले आहे. या सीडबॉलचं वितरण या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण करतो आहोत आणि त्याच्यासाठीच आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
या कार्यालयात आजच रुजू झालेले वनपरिक्षेत्र अधिकारी श्री काळेसाहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचावरील गजानन कोल्हे, अध्ययन समाचारचे जितूभाऊ रोडे, मंचावर उपस्थित असलेले इतर मान्यवर, परिसरातील माता भगिनी, या परिसराचे सामाजिक वनीकरणाचे सर्व कर्मचारी बंधूंनो, आता सांगितल्याप्रमाणे सामाजिक वनीकरणाचं जबाबदारी आहे, सामाजिक जबाबदारी आहे, म्हणून सर्वजण पर्यावरणाचं रक्षणासाठी आपण वृक्षारोपण केलं पाहिजे, वृक्ष वाढवले पाहिजे, यासाठी आपण सर्व काम करत आहोत. त्यामध्ये एक अध्ययन समाचारने एक मोठा सहभाग घेऊन परिसरातील सीताफळाच्या बिया गोळा करून त्या बियापासून कसे झाडं अधिक अधिक तयार होतील यासाठी जे मोठं काम केलेलं आहे पर्यावरणाच्या संरक्षणासाठी, सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि शासन दरवर्षीच आपल्याला वृक्षारोपणाची जबाबदारी देत असते, आपण ती पारही पाळत असतो. यावर्षीसुद्धा शासनाने आपल्याला वृक्षारोपण करण्यासाठी यामध्ये भर घालण्यासाठी जबाबदारी दिली आहे. एक पेड माँ के नाम ही जबाबदारी यावर्षी आपण पूर्ण करतो आहे की प्रत्येकानं आपल्या आईच्या नावाने, आपल्या आईच्या स्मृती प्रित्यर्थ, आपल्या आईची आठवण राहावी म्हणून सर्वांनी एक एक झाड लावावं अशी योजना, अशी संकल्पना यावर्षी आपण राबवतो आहे. त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. वृक्षारोपणाचा जो प्रसार आहे तो शाळेमध्ये, परिसरामध्ये, ग्रामपंचायतमध्ये सर्वांनी करावा आणि जास्तीत जास्त वृक्ष कसे लावले जातील. आणि त्याहूनही मी पुढे जाऊन म्हणेन की वृक्ष कमी लावा, पंचवीस लावायचे असेल तर पाचच लावा, पण ते जगवण्याची जबाबदारी घ्या, एवढा या ठिकाणी संदेश देईल. आणि या ठिकाणी बोलून आमचा जो सत्कार केला.
या नर्सरीमध्ये ADHYAYAN SAMACHAR, साईनाथ मोटर्स व सामाजिक वनीकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने जो उपक्रम मागील बारा वर्षापासून सुरू आहे, सीताफळाच्या बिया, सीताफळं तुम्ही खा, बिया आम्हाला द्या, या कार्यक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी जे सीड बॉल तयार झालेत त्याचं वाटप आणि ह्या सीड बॉल तुम्हाला देण्याकरिता या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय उपविभागीय अधिकारी श्री अरखराव साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी काळेसाहेब, माझे मित्र रवीजी अग्रवाल, जितूभाऊ रोडे, राजूभाऊ महल्ले, धनंजयजी नाकील व आपण सर्व सन्माननीय या वनीकरणाचे अधिकारी, उपस्थित गावकरी मंडळी, मागील काही दिवसापूर्वी साईनाथ मोटर्समध्ये आपण सीताफळाच्या बिया जमा करण्याच्या संदर्भामध्ये स्पर्धा आणि त्या ठिकाणी प्रमाणपत्र व काही जणांना आपण त्या संदर्भामध्ये बक्षीससुद्धा दिलं होतं. आता हे जे तीन मी या ठिकाणी काही मंचावर या ठिकाणी जसे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी जी माणसं बसलेली आहेत साहेब, रवीजी अग्रवाल असेल, मोठं नाव आहे, धनंजयजी आहे, सातत्याने सामाजिक क्षेत्रामध्ये सहयोग करणारे, सामाजिक क्षेत्रामध्ये हिरिरीनं भाग घेणारा एक व्यक्तिमत्व आहे. जितूभाऊ रोडे अध्ययन समाचारच्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य दैनिक आणि त्यासोबतच बातम्याच नाही तर समाजामध्ये सुधारणा व्हावी, समाजाचं काहीतरी देणं लागतं, त्या नि त्या भावनेतून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी ही लोकं आहेत व त्यांच्या उपस्थितीमध्ये खरं तर पाहिलं तर अरकराव साहेबांनी उमराच्या बिया आणून दिलेल्या आहेत, जमा स्वतः जमा करून आणून दिलेल्या आहेत. म्हणजे संवेदनशीलता अधिकाऱ्याची कशी असा असायला हवी त्याचं उदाहरण आता अरकराव साहेबांनी या ठिकाणी दिलं आहे. आपण पाहतो नेहमी पर्यावरणाच्या संदर्भामध्ये, वृक्षारोपणाच्या संदर्भामध्ये आपण नेहमी काही लोक टीका करतात, काही लोक कामं करतात, परंतु टीका करण्यापेक्षा प्रत्यक्ष मैदानावर काम करून माझ्याच्यानं जितकं होईल तेवढं प्रामाणिकपणे कर काम करण्याचा प्रयत्न या उपक्रमाच्या माध्यमातून झालेला आहे. ज्या बिया आपण जमा केल्यात, खरं आता जितूभाऊंनी सांगितलं, खरं तर पाहिलं त्या मार्केटमध्ये बिया मिळत नाही सीताफळाच्या, त्या जमा कराव्या लागतात. ते जमा करून सामाजिक वनीकरणाकडे त्या हस्तांतरित केल्या, त्याचे हजारो सीड बॉल या ठिकाणी तयार झालेत. ज्या ठिकाणी वृक्षारोपण होऊ शकत नाही अशा क्षेत्रामध्ये त्या बिया टाकून त्या ठिकाणी त्याचं लागवड होईल, त्याच्या निमित्तानं पर्यावरणाच्या सुधारणा होतील, त्या निमित्तानं वृक्षारोपण होईल. म्हणून हा एक चांगला उपक्रम या सर्व याच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मी या ठिकाणी अध्ययन समाचारचे जितूभाऊ असतील, आमचे साईनाथ मोटर्सचे धनंजयजी असतील, आमचे रवीजी अग्रवाल असतील, आमच्या सगळ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. हाच एक चांगला उपक्रम हा पुन्हा हा भविष्यामध्ये सुद्धा सुरू राहील, याकरता सुद्धा यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Audio Jungle.